सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या।
रोनक. अमन हा कॉलेजमध्ये शिकत होता. त्याचे अनेक मित्र होते, परंतु त्याचा रोनक हा जिवलग मित्र होता.
तर ह्याच्या खाली 97च्या वरती अंक नसल्यामुळे हे 97 हाय आहे असे खाली लिहून घ्यावे. त्यानंतर इथे 5 आणि 5 अधिक 1, 5 अधिक किती, 5 अधिक 1 किती? तर इथे 7.
गहू माहेरला जाते हो नाखवा ही कविता एक कोकणामधली आहे. तिच्यामध्ये जी लग्न करून मुलगी माहेरला जाते तिला म्हटलं आहे की गहू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोव्याला कोकण दाखवा. म्हणजे तिचा नवरा तिच्यावर जात आहे, त्याला होडीतून ती प्रवास होडीतनं करताय, पण तिला ती म्हणते की माझ्या नवऱ्याला कोकण कसं आहे ते दाखवा. कोकणची निळी निळी खाडी, कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तरला हिरवी झाडी. कोकण कसं आहे, निळ्या लाटा असतात, तसेच दोन्ही साईडला हिरवी हिरवी झाडे असतात. तसंच.
दुसरा धडा आर्द्रता व ढग. आज आपण याची माहिती बघणार आहोत. आकृती क्रमांक 1 3.1 मधील दिलेल्या चित्रांचे निरीक्षण करा. त्यावरून चित्रात व्यक्त केलेल्या हवेची स्थिती, ठिकाण यांविषयी वर्गात चर्चा करा व खालील चौकटी लिहा. यांबाबतचे वर्णन वहीत लिहा.
औपचारिक पत्र लेखन देख रहे हो. प्रश्न रेखा पाटिल, पंचवटी चौक, अमरावती से माननीय व्यवस्थापक नमन स्पोर्ट्स, राजकमल चौक, अकोला को क्रिकेट खेल सामग्री मंगवाने हेतु पत्र लिखें.
आज हम व्याकरण का निबंध लेखन इस विषय पर चर्चा करेंगे. निबंध लेखन के चार प्रकार, पांच प्रकार होते हैं. पहला आत्मकथात्मक निबंध, दूसरा वैचारिक निबंध, तीसरा वर्णनात्मक निबंध और चौथा चरित्रात्मक निबंध और पांचवा कल्पना प्रधान निबंध.
आज इतिहासातला वैद्यकीय संस्कृती हा धडा शिकणार आहोत. आपण त्यात वैद्यकीय वाङ्मय हे मुद्दे शिकणार आहोत. धर्मकालन, शासन व्यवस्था आणि वैद्यकीय वाङ्मय हे मुद्देही शिकणार आहोत.
The king is prayers. Each day brings a new beginning. Each day brings a new beginning. Decide I must make. ह्याचा अर्थ तुम्हाला माहीत आहे का? सूर्य, तुला म्हणजे प्रत्येक दिवस हा नवीन सुरुवातीने आपण चालू करावा.
सायन्सचा तिसरा धडा, करंट इलेक्ट्रिसिटी, मराठीत धारा विद्युत. Potential and potential differences, conductors and insulators, bad conductors, electricity resistance, Ohm's law, connection of resistors and effective.
सुबह का समय था. मैं डॉक्टर राम कुमार वर्मा जी के प्रयोग स्टेशन स्थित निवास मधुबन की ओर पूरी रफ्तार से चला जा रहा था, क्योंकि 10 बजे उनसे मिलने का समय तय था. सुबह का समय था. लेखक यानी अनुराग वर्मा जी डॉक्टर राम कुमार उनके स्थित निवास की ओर, प्रयोग स्टेशन के पास उनके स्थित निवास की ओर चल रहे थे.
भाग 1, धडा तिसरा, पृथ्वी आणि जीवनसृष्टी. सांगा पाहू, तुम्हाला पाणी कुठून मिळते? सांग. बरोबर. आणि तुमचे घर कोणत्या आधारावर बांधले आहे? हात नुसता वर करा. सांगा. बरोबर.
मध्ये हा हे एकच टर्म आहे, मग हा कोणता येणार? दुसऱ्या दोन टर्म आहे, काय येणार?
म्हणजे वास्तविक संख्या. याच्यामध्ये the previous classes we have learn about natural number, integers and real number. आपण मागील इयत्तेमध्ये नैसर्गिक संख्या, पूर्णांक संख्या आणि वास्तविक संख्या यांचा अभ्यास केला आहे. आता नॅचरल संख्या, नॅचरल म्हणजे नैसर्गिक संख्या, नॅचरल.
कवी विठ्ठल उमप, प्रसिद्ध लोकशाहीर, लोककलाकार आणि सामाजिक कार्यकर्ते, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे निष्ठावंत पुरस्कर्ते. त्यांच्या नावावर हजारहून अधिक लोकगीते आहेत. त्यांनी 10 चित्रपटांमध्ये काम केले आहे. पोवाडा, बहुरूपी, भारूड, भजन, गण, गवळण.
आज आम्ही पाचवीच्या वर्गात आलो आहे आणि 11वा धडा कठीण समय येता हे शिकवणार आहे सेकंड इयरला.
हे सर्किट आहे. ह्याच्यातून जेव्हा आपण बॅटरी लावतो तेव्हा ह्याच्यातून करंट ह्या दिशेहून ह्या दिशेस जातो, तेव्हा इथे की ऑन करावी लागते. ऑन केली की ह्याच्यातून करंट फिरतो. इथे एक रेजिस्टर असते, जेव्हा जास्त करंट फ्लो होतो तेव्हा ह्याचं काम असते की ते करंट कमी करायचे. हेतून ॲमीटरमध्ये कळते की करंटची स्पीड किती आहे व करंट किती आहे. जास्त करंट आला तर हा काटा इथून इथेपर्यंत फिरतो. इथे आकडे असतात, त्याच्यातून कळते की करंटची स्पीड किती आहे.
वर्गातील पहिला धडा शिकणार आहोत. त्या धड्याचे नाव आहे इतिहासाची साधने. आपण आज लिखित साधने कोणकोणती आहेत? भौतिक साधने, मौखिक साधने, दृकश्राव्य माध्यमातील साधने यांच्या आधारे इतिहास अभ्यासणार आहोत.
जर कंटिन्युअस प्रेझेंट टेन्समध्ये सिंग्युलर म्हणजे एकवचनी असेल तर मग आयच्या नंतर एम लागतं आणि वीच्या नंतर आर, यूच्या नंतर आर, परत ही, शी, इटच्या नंतर इज आणि देच्या नंतर आर आणि क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. समजा I play a cricket असेल तर I am playing a cricket, we are playing a cricket, you are playing a cricket, he, she, it is playing a cricket, they are playing a cricket. आता एक वाक्य देते तुम्हाला, ते वाक्य तयार करा.
हम कक्षा पांचवी का मैं सड़क हूँ, इस पाठ को देख इस पाठ पर चर्चा करेंगे. पहले मैं इस पाठ का तुम्हें वाचन करके दिखाती हूँ. मैं सड़क हूँ, सब मुझ पर चलते हैं. आदमी, रिक्शा, बस, साइकिल सभी मुझ पर इधर से उधर आ जाते हैं. बालक, जवान, बूढ़े सभी के काम आती हूँ. मैं घर और विद्यालय के बीच का सेतु हूँ. लोग मेरे किनारे मकान बना लेते हैं. सामान बेचने वाले भी मेरे दोनों दोनों ओर दुकानें लगा लेते हैं.
म्हणजे सामान्य विज्ञान शिकणार आहोत. त्यामध्ये सहावं प्रकरण, मेजरमेंट ऑफ फिजिकल क्वांटिटीज, म्हणजे भौतिक राशींचे मापन. प्रथम physical quantities. In day to day life we measure many things such as the weight of fruits, vegetables, food grains, temperature of a body or some liquids, volume of liquids, density of various substances, the speed of a vehicles, etc.
प्रभु करते हैं हम शुरू आज का काम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु।
शीलवान, क्षमाशील आणि कर्तव्यनिष्ठ या तीन सद्गुणांच्या पहिल्या अक्षरापासून तयार होणारा शब्द म्हणजे शिक्षक. अशा उदात्त सद्गुणांचा त्रिवेणी संगम असणाऱ्या आपल्या शाळेतील सर्व शिक्षकांचा, आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांचं, प्रमुख पाहुण्यांचं, मान्यवरांचं आणि सर्व विद्यार्थ्यांचे मी आजच्या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमात सहर्ष स्वागत करते. स्वतंत्र भारताचे दुसरे राष्ट्रपती, विद्वान लेखक, विद्यार्थीप्रिय शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस.
5 सप्टेंबर आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहोत. चंदनासारखा दिसतो आणि दिव्यासारखा जळतो खरा शिक्षक मित्रांनो, सांगा कधी कुणाला कळतो? कळत घ्यायला शिकवतो विद्यार्थ्यांना आकाश, क्षितिजापर्यंत पोहोचतो त्याच्या आदर्शाचा प्रकाश. मित्र हीच प्रकाशासाठी जळावं लागतं हे शिक्षकच आपल्याला शिकवतात. यानंतर आजच्या कार्यक्रमात अध्यक्षपद माननीय श्री पवार विहार सर यांनी भूषवावे अशी मी त्यांना विनंती करते. काळ्या फळ्यावर पांढऱ्या खडूची अक्षरे उमटवत हजारो विद्यार्थ्यांच्या आयुष्यात रंग भरणाऱ्या आपल्या शिक्षकांचे ऋण आपण फेडू शकत नाही. तरी आजच्या दिनाचं औचित्य म्हणून आपण आपल्या सर्व शिक्षकांचे, आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांचे, मान्यवरांचे, शाळेतल्या इतर कर्मचाऱ्यांचे आभार मानूया, त्यांचा सत्कार करूया. प्रथम मी माननीय श्री पवार विहार सर यांचा सत्कार करण्यासाठी आजच्या मुख्याध्यापिका कुमारी वैभवी मोहिते मॅडम यांना आमंत्रित करते.
गुरु में संसार समाया, उनका है आशीष पाया। प्रभु ने खुद से भी ऊंचा गुरु का है स्थान बताया। ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, इनसे ही जन्नत है। ये गुरुवर तो ज्ञान के सागर है। गुरु में संसार समाया, उनका है आशीष पाया। प्रभु ने खुद से भी ऊंचा गुरु का है।
ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो, ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो.
भाषण देणार आहे. संपूर्ण भारतात दरवर्षी 5 सप्टेंबरला शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करतात. या दिवशी देशाचे त्यामुळेच आपल्या पालकांपेक्षा शिक्षकांचे स्थान वरचे असते असे म्हणतात. कारण शिक्षणाकरता आपण आपल्या जीवनाची कल्पनाही करू शकत नाही. आपल्या शरीराला जशी अन्नाची गरज असते, त्याचप्रमाणे जीवनात काहीतरी साध्य करण्यासाठी आणि पुढे जाण्यासाठी शिक्षणाची गरज असते. ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार या ध्येयवाक्याला प्रेरित होऊन मी तुम्हाला आज खूप छान समजवले. त्यानंतर आमच्या वर्गात विश्वजित मापुरे सरांचा तास होता. त्यांनी आम्हाला विज्ञान उत्तम प्रकारे वाचायला शिकवले.
विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार या ध्येयवाक्याला प्रेरित होऊन आज मी आपल्या विद्यालयात साजरा झालेल्या शिक्षक दिनाबद्दल काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती.
लिहिता लिहिता जपावे ते अक्षर मनातले, बोलता बोलता गुंफावे ते शब्द ओठातले, रडता रडता लपवावे पाणी डोळ्यातले आणि हसता हसता आठवावे ते शिक्षक शाळेतले. तुम्हा सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या भाषणाला सुरुवात करीत आहे. आज 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस.
शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यासाठी आपण एकत्र जमलो.
आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला, कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवला, कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवला. आजचे प्रमुख पाहुणे आणि त्यांचे सहकारी मित्र, आपले शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांना व तुम्हा सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. आज 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. यांच्या वाढदिवसानिमित्त आज सगळीकडे शिक्षक दिन साजरा होतो. आपल्या महाविद्यालयातही शिक्षक दिन मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा झाला. इयत्ता 10वीतील सर्वच विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपल्या विद्यालयातील सर्वच शिक्षकांचे खूप छान असे पात्र निभावले. तसेच मी आज त्यांचे अनुकरण केलेले आहे, ते तुम्हाला सांगू इच्छिते.
नमस्कार, मी वेदश्री मोहिते, इयत्ता 9वीत शिकते. मी आज तुम्हाला आपल्या विद्यालयात साजरा केलेल्या शिक्षण दिनाविषयी काही चार शब्द सांगणार आहे.
माझे नाव नयन. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो, ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो, जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. नमस्कार, माझे नाव शीतल दिनेश पवार. मी इयत्ता 5वीत शिकते. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त आपल्या विद्यालयातील दादा व दीदी 10वीमधील यांनी आमच्या वर्गाच्या शिकवण्याचे काम केले. यामध्ये प्रथम
योग्य काय, योग्य काय, अयोग्य काय हे सांगतात, खरे काय, खोटे काय हे समजावून सांगतात. जेव्हा आम्ही कुठे चुकत असतो तेव्हा रस्ता दाखवण्याचे काम शिक्षक करतात व आमच्यासमोर फक्त अंधार दिसत असला तरी कुठेही आम्ही रस्ता चुकू नये म्हणून शिक्षक मदत करत असतात. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर प्रमुख पाहुणे व इथे जमलेले माझे मित्रमैत्रिणी, तुम्हाला शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदण्या पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी हवी शिक्षकांची साथ, हवी शिक्षकांची साथ. प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षकांचे स्थान अनन्यसाधारण आहे. देवतांपेक्षाही श्रेष्ठ असे कोणी असेल तर ते म्हणजे आपले गुरु. मला घडवणाऱ्या वंदनीय गुरुजींना प्रथम प्रथम प्रणाम. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिन 5 सप्टेंबर हा दिवस दरवर्षी सर्वत्र शिक्षक दिन म्हणून साजरा करतात.
ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो, जीवनाचा खरा अर्थ शिक्षकामुळे कळतो. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, सर्वांना माझा नमस्कार. आज 5 सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. सर्वप्रथम माझ्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. आपण सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. बऱ्याच जणांनी बरंच काही सांगितलेलं आहे, पण मी एक छोटीशी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. एका आश्रमामध्ये गुरु शिष्याला म्हणजे विद्या देत असतात आणि मग तिथं एक शिष्य जातो.
भारताचे पहिले उपराष्ट्रपती, दुसरे राष्ट्रपती, भारताचे राजदूत, तत्ववेत्ते, सौंदर्यशास्त्रज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची आज जयंती आपल्या विद्यालयामध्ये आपण साजरी करीत आहोत.
यानंतर मी विद्यार्थी मुख्याध्यापक मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आजच्या मुख्याध्यापिका वैभवी मोहिते मॅडम यांना आमंत्रित करते.
नमस्कार, माझे नाव वैभवी मोहिते. मी आज तुमच्यासमोर शिक्षक दिनानिमित्त थोडक्यात माझे मनोगत व्यक्त करणार आहे. तर आज आपण सगळे एकत्र जमलो आहोत शिक्षक दिन साजरा करण्यासाठी. शिक्षक दिन म्हणजे आपल्या सर्वांसाठीच एक विशेष दिवस असतो. तो दरवर्षी 5 सप्टेंबरला साजरा होतो. या दिवसाचे विशेष महत्त्व असे आहे की या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म झाला. ते भारताचे एक महान शिक्षक होते व भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. शिक्षक हे आपले जीवन घडवणारे, ते आपल्याला योग्य मार्ग दाखवतात व आपल्या विचारांची दिशा ठरवतात. ते आपल्याला केवळ पुस्तकी ज्ञान शिकवत नाहीत, तर आपल्याला जीवनातील कळकळ, सहकार्य आणि प्रामाणिकपणाचे महत्त्व देखील शिकवतात. शिक्षकांचे काम असते आपल्याला घडवणे, आपले गुण ओळखून त्यांना पुढे आणणे. आज मी जेव्हा शिक्षक बनले तेव्हा मला कळालं की शिक्षक होणं इतकं सोपं काम नाही. त्यांनाही बरेच कामे असतात, हे आम्ही रोज पाहतोच. आज मी इयत्ता नववीच्या वर्गावर पहिला तास घेतला व इयत्ता आठवीच्या वर्गावर चौथा तास घेतला. काही मुलं दंगा करत होती, पण इतर मुलांनी सहकार्य केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते व सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देऊन इथेच थांबते. धन्यवाद.
यानंतर मुख्याध्यापक मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री पवार व्यास सर यांना आमंत्रित करते.
ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे व संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे यांना मी प्रथमतः वंदन करतो. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन, या दिनाचं आपल्याला म्हणजे माहिती किंवा सर्वसाधारण सर्वच आपल्या देशामध्ये हा दिवस अत्यंत आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. प्रत्येक शाळेमध्ये तुमच्यासारख्याच विद्यार्थ्यांनी ते नियोजन करून शिक्षकांचा या ठिकाणी गुणगौरव, सत्कार, सन्मान केलेला आहे. आज आमचाही या ठिकाणी या दहावीच्या विद्यार्थ्यांनी सन्मान केला. काही विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतामधून त्यांच्या मनात जे काही विचार आहेत किंवा या देशाचे पहिले राष्ट्रपती म्हणू आपण, तर त्यांनी ज्या गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये संघर्षमय जीवन जगत असताना त्यांना अडचणीमध्ये जे समस्या आल्या, त्यांनी आपल्या जीवनामध्ये त्या कशा यशस्वी केल्या आणि यशस्वी करत असताना एका गुरुचा आधार कसा घ्यावा लागतो किंवा गुरु बरोबर असावा लागतो, अशा बऱ्याच गोष्टी बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणामधून व्यक्त केल्या. आज फक्त मी एकच सांगेन की शिक्षक निस्वार्थपणे जी सेवा करतो त्याला त्याच्या आयुष्यामध्ये सुद्धा खूप मोठं प्रामुख्यानं समाधान मिळत असतं तुमच्या यशामधून.
आभार मानण्यासाठी मी अंजली कुंभार मॅडम यांना आमंत्रित करते.
आजच्या कार्यक्रमासाठी सर्वप्रथम इयत्ता 5वी ते 10वीतील सर्व विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम अतिशय शांतपूर्वक ऐकून घेतला, याबद्दल मी त्यांचे विद्यालयाच्या वतीने आभार मानते. यानंतर आमच्या 10वीच्या शिक्षक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी हा कार्यक्रम सुरेख पद्धतीने पार पाडला, त्यांचेही मनपूर्वक आभार. या कार्यक्रमासाठी आमचे गुरुदेव, शिक्षकवृंद यांनी यासाठी आपली उपस्थिती दर्शवली, आपले मनोगत व्यक्त केले, यांचेही मनपूर्वक आभार मानते. आमच्या इयत्ता 10वीचे वर्ग शिक्षक श्री DS Kumbhar sir यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले, त्याबद्दल त्यांचेही आमच्या वतीने मनपूर्वक आभार, हार्दिक हार्दिक आभार. या कार्यक्रमासाठी अनुभव मार्गदर्शन करणारे आमच्या शाळेचे मुख्याध्यापक VR Pawar sir यांचे आभार. सर्व शिक्षकांनी सहकार्य केले, यांच्याबद्दल मनपूर्वक आभार मानते. जय हिंद, जय बापूजी, धन्यवाद.